चला मंडळी, गणेशोत्सवानिमित्त आज आपण बेसन पिठापासून मोतीचूर फ्लेवरचे मोदक बनवणार आहोत. एकदा बनवला तर सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर इथे मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे हे मोदक खाताना छान लागतात, पानचट वगैरे लागत नाही. आता थोडं थोडं पाणी टाकून छान असं फेटून घ्यायचं आहे. आपण यामध्ये खाण्याचा सोडा वगैरे टाकणार नाही. खाण्याचा सोडा टाकला तर हे जास्त तेलकट बनतात. तर खाण्याचा सोडा न टाकता यांना फुलवून कसं घ्यायचं, तर काय करायचं, बेसन पीठ जवळजवळ 8 ते 10 मिनिटे छान असं फेटून घ्यायचं आणि मध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि या पाण्यामध्ये हे मिश्रण टाकून बघायचं. मिश्रण जर असं वर तरंगलं की समजायचं आपलं मिश्रण हलकं फुलकं झालेलं आहे. आता हे तयार आहे. जोपर्यंत असं हलकं फुलकं होत नाही, पाण्यात तरंगत नाही, तोपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि फेटण्यासाठी जवळजवळ 8 ते 10 मिनिटे लागतात. त्यानंतर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मिश्रण हे टाकून घ्यायचं आहे. नॉर्मली आपण भजे वगैरे तळतो त्या पद्धतीने टाकून घेतला तरीही चालेल किंवा व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने टाकून घेतला तरीसुद्धा चालेल. मोठ्या गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे आणि जास्त डार्क कलर करायचा नाही. जसं आपण मिरची भजी तळतो त्या पद्धतीनेच तळून काढून घ्यायचे आहेत. बघू शकता इथं आपण सोडा वगैरे काही सुद्धा वापरलेला नाही, तरी सुद्धा हे छान फुललेले आहेत. आणि याच पद्धतीने आता आपण सगळे इथे बनवून घेऊयात. आता मी हे काढून घेते आणि काढून घेतल्यानंतर हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड करून घेतल्यानंतर तुम्हाला मी यामधला एक तोडून दाखवते की आतपर्यंत कशी छान अशी जाळी आलेली आहे. आता इथे बघू शकता थंड करून घेतलेलं आहे आणि छान अशी जाळी यामध्ये आलेली. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि बंद चालू करत आपल्याला हे आता फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं रवा वाटून घेतलेला आहे, जास्तही मोठं ठेवलेलं नाही, होईल तितकं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर याची पुढची प्रोसेस करूयात. पॅनमध्ये 0.75 कप साखर घ्यायची आहे आणि 0.75 कप पाणी घ्यायचं आहे. ज्या कपने आपण बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच कपने 0.75 कप साखर आणि 0.75 कप पाणी घेऊन एक उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर फक्त मिनिटभरासाठी हे शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर जे आपण बेसनचा चुरा बनवून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे आणि बारीक फ्लेमवरती छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त मिनिटभर लागतो, मिनिटभरातच हे छान असं घट्ट होतं. तर इथे तुम्ही जर 1 कप साखर आणि 1 कप पाणी घेतला असता तर हे जास्त गोड झालं असतं. साखर आणि 0.75 कप पाणी अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे आणि छान अशी गोडी तयार होते 0.75 कप साखरेमुळे. तर बघू शकता मिनिटभरातच हे छान असं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडासा कलर टाकून घेते. माझ्याजवळ ऑरेंज कलर नव्हता, पिवळा कलर होता, त्यामुळे मी पिवळा कलर टाकलेला आहे. तुमच्याजवळ असेल तर ऑरेंज कलर टाका किंवा नसेल तर स्किप केला तरीही चालेल, काही कलर टाकण्याची गरज नाही.
तर पुन्हा मिनिटभर परतून घेतल्यानंतर छान असं घट्ट झालेलं आहे मिश्रण पॅन सोडत आहे तेव्हा गॅस बंद करायचा आणि यामध्ये बारीक चिरलेले काजू, बदाम, वेलची पूड आणि सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून फ्लेवर देण्यासाठी 2 चमचे तूप यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट व्हायला द्यायचं आहे. तर इथे मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि आता हे थंड होण्यासाठी ठेवून देते. त्यानंतर आपल्याला याचे मोदक वळून घ्यायचे आहेत. तर इथे मी पूर्ण थंड करून घेतलेला नाही, थोडंसं हलकं कोमट होतो तोपर्यंतच याचे मोदक बनवण्यासाठी घेतलेले आहेत. आता माझ्याजवळ मोदकचा साचा होता, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि डेकोरेशनसाठी यामध्ये मी सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या ठेवून घेत आहे. तुमच्याजवळ गुलाबाच्या पाकळ्या नसेल तर तुम्ही काजू बदामचे काप किंवा पिस्ताचे काप देखील लावून घेऊ शकता. आता यामध्ये थोडं थोडं मिश्रण ठेवून घेऊयात आणि छान असं पॅक करून घेऊयात. गरज लागली तर अजून थोडंसं मिश्रण यामध्ये टाकून छान असं पॅक करून घेऊयात आणि मस्त असे मोदक बनवून घेऊयात. अगदी सोपं आहे मोदक बनवण्यासाठी आणि याची चव तर अप्रतिम लागते. जसं आपण मोतीचूर लाडू खातो त्या फ्लेवरचे हे मोदक बनवून तयार होतात. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीचे मोदक नक्कीच बनवून पहा, सगळ्यांना फार आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.